अपयश.
मुखात आलेला घास त्या काळ सर्पाने हिरावून घेतला. आज आमच्या जीवनात अपयश प्राप्त झालं.
नाट रसिको, नाट्यप्रेमी निकेत परब यांनी आमच्या कलेचा बहुमान करून लाख फुलाचं पारितोषिक निकेत परब यांचा आभार मानून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे सिद्धिविनायक दशावतार नाट्यमंडळाचे संचालक गुरुवर्य शंकर मेस्त्री यांनी कलेचा बहुमान करून लाख फुलाचं पारितोषिक सिद्धिविनायक दशावतार नाट्यमंडळ मुंबई यांचा सदोदित उत्कर्ष हो अशी प्रार्थना करून गुरुवर्य शंकर मेस्त्री यांचा आभार मानून पारितोषिकाचा स्वीकार.
तसेच नाट्यसू अक्षय गावकर, राणा शिरवडे, पिंपळवाडी, भांडूप यांनी आमच्या कलेचा बहुमान करण्यासाठी लाखमोलाचा पारितोषिक अक्षय गावकर यांचे आभार पारितोषिक आनंदाने स्वीकार. तसेच नाट्यसू निकेत परब निकेत परब यांनी आमच्या कलेचा बहुमान करण्यासाठी लाख मोलाचा पारितोषिक निकेत परब यांचे आभार या पारितोषिक आनंदाने स्वीकार. तसेच नाट्यसू आमचे जिवलग मित्र कैलासवासी प्रशांत मेस्त्री यांच्या स्मरणार्थ सन्माननीय रुपेश मेस्त्री यांनी कलेचा बहुमान करण्यासाठी लाखमोलाचा पारितोषिक कैलासवासी प्रशांत मेस्त्री यांच्या पवित्र आत्म्याची शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करतो. तसेच नाट्यसू ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ भांडूप या मंडळाचे मालक सन्माननीय उमेश धुरी उमेश धुरी यांनी आमच्या कलेचा बहुमान करण्यासाठी लाखमोलाचा पारितोषिक ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ या मंडळाचा उत्कर्ष हो अशी गणरायाचरणी प्रार्थना करून उमेश धुरी यांचे मनपूर्वक आभार या पारितोषिका आनंदाने स्वीकार करतो.
मित्रा, अपयशाला खचून जाणं आपल्या रक्तात नाही आणि म्हणूनच संधीची मार्ग प्रतीक्षा इथंच करावी लागेल. येऊ दे, मी जरी आलास नाही.
ओरडायचं नाही, ओरडायचं नाही.
ओरडू नकोस.
ओढ ओढ
ओरडू.
भैरू
ए, नाव काय?
भैरू.
भैरू.
हा
कुठे चालला होतास?
हा, बाबांनी जबाबदारी दिली.
हा,
ओढ बाबा.
सुनील परब, सुनील परब ह्या विचार दिलेला देवान त्यांचाही बरा करू द्या, त्याच्यावर माझाही बरा करू दे.
साक्षी संकेत खरात राहणार भडगाव यांनी कलेचा बहुमान करून लाख फुलाचं बसले. साक्षी संकेत खरात राहणार भडगाव यांचा आभार म्हणून पारितोषिकाचा आनंद स्वीकार. अरे कुठे चालला होतास? कुठे चालला होतास?
हा जबाबदारी या बाबांचं जय जयकार.
हा बाबा, मी कोण?
या कोण?
मला ओळखलं नाही. याच अरण्यात आमचा वास्तव्य बाप्पा दरोडेखोर म्हणतात तो मी.
हा बाबू
ए
बाबू बाबू किती बरं म्हणते बाबू.
बाप्पा म्हणायचं माझा मित्र
हा हा तो कोण?
अरे माझी ओळखी नाही तुला.
हा ओळखणार नाही.
अरे मी सामान्य नव्हे.
सामान्य.
<laughs> हातावर मारी वातावरण निर्मिती म्हणतात, वातावरण निर्मिती.
हा विचार जोर.
अरे माझं नाव मांग दरडेखोर, मांग दरडेखोर. <laughs>
मामू
ए मान दरोडेखोर म्हणतात.
का माका येणार नाही म्हणा मामू.
ए
ए
काही बोलायचं नाही, मुंडकं उडून टाकी.
ए भैरू गाठोड्यात काय गाठ ए ए गाठोडा आमच्या स्वाधीन कर. तुला जर जगायची इच्छा असेल तर.
ये ये ये
हा का
बाबांनी जबाबदारी दिलेली असा आणि ह्या तुमच्या गावाचा नाही बाबा दोघांका सोडूचे नाही.
हा ए गाठोडा
बाबा इले तर बाबा माहिती नाही चमत्कारी बाबा असं.
गाठोडा
मित्र
बाबा
जय काली.
आश्चर्य.
ओम ह्रीम क्रीम चामुंडे. यावेळी माझ्या भैरूला मारणारे कोणा तुम्ही?
बाप्पा बागडी दरोडेखोर म्हणतात मला माझा मित्र.
दरोडेखोर म्हणतात मला. हे दरोडेखोरांनो, माझ्या भैरूला का बंदिवान करत आहात?
एकच त्याच्याकडे जे धन आहे ते धन आम्हाला हवंय आणि त्याच्या संरक्षणासाठी जर तू आला असशील त्याचा गाठोडा ते आम्ही हस्तगत करूच करू. ही तुझी झोळी सुद्धा आमच्या स्वाधीन व्हायला हवी.
दरोडेखोरांनो, आम्ही देणारे नव्हे, आम्ही घेणारे. तुम्हा दोघांना जगायचं असेल हे हे असं म्हणतात सारं माझ्या स्वाधीन झालं पाहिजे.
तुझ्यासारखे कित्येक जण आणि त्या कित्येक जणाला कंठस्थान त्या बाळप्पानं घातलेला आहे, त्यांचे मुर्दे मी पाडलेले आहेत. तुझा सुद्धा मुर्दा पाडल्याशिवाय राहणार नाही.
ए बाळप्पा, उगाच थापा मारू नकोस. हे जे ठिकाण आहे ही जागा माझी आहे. याच्या पुढे जर जगायचं असेल ही जागा सोडा आणि दोन बाजूला लागा.
सगळ्या मरणाचा विचार मी याच्या पूर्वी कधी केला नाही आणि या समयी सुद्धा करणार नाही.
मग आता मेला स्वीकारावा.
आ खरे रूप देवा तुझे येईल ते कळे, ना. खरे रूप देवा तुझे, खरे रूप देवा तुझे, खरे रूप देवा तुझे कोण ते कळेना. तू विटेवरी तूच वैकुंठी चरण, तूच विटेवरी तूच वैकुंठी चरण, तुला आळवाया घ्यावा, तुला आळवाया घ्यावा, शब्द तरी कोणता रे.